नमस्कार, कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? Nayan Kalakruti या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत झणझणीत व चमचमीत अशी अंडा करी. चिकन मटणापेक्षा पण भारी अशी ही रेसिपी आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, आज बघा आपल्याला अंडा मसाला किंवा अंडा करी बनवायची आहे. त्यासाठी बघा मी काय साहित्य घेतले. बघा मीडियम कांदा घेतला इथे मी, सुकं खोबरं घेतले पाव वाटी, एक मिरची घेतली, आलं घेतलंय, लसूण घेतलं आणि थोडीशी कोथिंबीर घेतली. याचं आपण वाटण करणार आहोत. तरी पण तुम्हाला सर्व साहित्याची लिस्ट मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. हे आता आपण भाजून घेऊया. हे पहा, सर्वात प्रथम आपण हे सुकं खोबरं भाजून घेऊया. सुकंच भाजून घ्यायचं आहे आपल्याला, तेल न टाकता. हे पहा, असं खरपूस आपण खोबरं सुकंच असं भाजून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही, असंच खोबरं आपलं चांगलं असं व्यवस्थित भाजायला पाहिजे, कच्चेपणा कुठे ठेवायचा नाही, आपण करपवायचं नाही. नुसतं आपण गॅस लो टू मीडियम वरती असं खरपूस भाजून घ्यायचं. आता खोबरं भाजून झालेलं आहे. आता प्लेटमध्ये मी काढून घेते. आता आपण कांदा टाकून घेऊया. मीडियम कांदा घेतलाय मी. आपण लो टू मीडियम वरतीच आपण भाजून घ्यायचं आहे. मध्ये जरी तुम्ही गॅस मोठा मोठा करू शकता तुम्ही, पण तरी पण आपलं लक्ष पाहिजे. हे पहा, कांदा आपला अर्धा असा भाजून झाला ना की थोडंसं असं तेल टाकायचं. अगोदर टाका टाकायचं नाही तेल, अर्धा भाजून झाला ना आपला कांदा की मग टाकायचा आपण तेल थोडा, आणि लो टू मीडियम करायचा गॅस. आता आपला कांदा बघा एकदम खरपूस भाजून झालेला आहे. आपला कांदा खोबरं ना काही बनवते वेळी आपण कुठचंही सांबारा बनवू दे, मग कुठचा मसाला करायचा असेल, काही आपण करी करत असू तर आपण कांदा खोबरं आपला चांगला भाजलेला असेल ना असा खरपूस, कुठेही कच्चेपणा ठेवायचा नाही आणि बारीक गॅसवरतीच करायचं आहे. यापूर्वी पण मी कांदा खोबऱ्याचं वाटण मालवणी पद्धतीमध्ये ह्या मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, त्याची पण लिंक मी तुम्हाला देणार आहे. आता हे झालेलं आहे. आता मी याच्यामध्ये लसूण घालून घेत आहे आणि गॅस बंद करेल. लसूण का आपल्याला एवढी जास्त भाजायची नाही, कारण ते आपली हे पॅन हा गरमच आहे. आणि मी गॅस बंद करून टाकते. हे पहा, आपलं वाटण थंड झालेलं आहे. आता मी या मिक्सर जारमध्ये वाटून घेते. हे पहा, आपला मसाला वाटून झालेला आहे. आता इथे आपण फोडणीची तयारी करूया. बघा, गॅसवर मी तीच कढई ठेवलेली आहे, बदललेली नाही. भांडी पण मी जास्त नाही वापरली. आपल्या कमी साहित्यामध्ये कमी वेळामध्ये आपली ही अशी रेसिपी होणार आहे. आपण तेल घालून घेऊया. दोन टेबलस्पून मी तेल टाकलेलं आहे. आता आपण त्यामध्ये कांदा घालून घेऊया.
कढीपत्ता घालूया. एक मीडियम मी टोमॅटो घेतलेला आहे, तो बारीक कट करून घेतला आहे, तो पण घालूया आपण. सर्व आपण मिक्स करून घेऊया. तेजपत्ता घालूया आपण इथे. हे बघा, मी कांदा आणि टोमॅटो नरम होईपर्यंत मी झाकण मारून ठेवत आहे. तीन मिनिटासाठी झाकण मारून ठेवूया आपण. हे पहा, आपण झाकण उघडून बघूया. आपला कांदा टोमॅटो चांगला असा नरम झालेला आहे. हे बघा, चांगला नरम झालाय. आता आपण हे बनवलेलं वाटण टाकून घेऊया त्यामध्ये. हे बघा, हे वाटण टाकून घेऊया. आता आपण हे वाटण चांगलं मिक्स करूया. आता आपण त्यामध्ये हे बघा लाल तिखट घालून घेऊया. अर्धा चमचा लाल तिखट घेऊया. तुम्हाला जेवढं किती लागत असेल तिखट तेवढं तुम्ही घालू शकता. हळद घ्यायचं पाव चमचा, गरम मसाला पाव चमचा, जेवढं तुम्हाला तिखट लागेल तेवढं तुम्ही गरम मसाला घेऊ शकता. कलरसाठी मी इथे पाव चमचा हा काश्मीरी तिखा लाल घेतलेला आहे. आता आपण हे सर्व मिक्स करूया. आता आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया. आता आपण हे सर्व मसाले एकत्र करूया. हे पहा, आपण आता अंडी फोडून टाकूया त्यामध्ये. मी इथे चार अंडी घेतली आहेत. हे बघा, तीन झाली, तीन अंडी टाकली. आता हे चौथं अंड टाकते. इथे मी अंडा मसाला बनवणार, अंडा करी बनवणार आहे. त्यामुळे बघा अशी झणझणीत आणि चमचमीत अशी बनवणार आहे मी अंडा करी ही. बघू शकता तुम्ही. तुम्ही अशी कधी खाल्ली आहे का कढी? आता आपण त्याच्यामध्ये थोडंसं ना पाणी टाकूया. हे बघा, पाणी टाकते मी त्याच्यात. आणि आपण झाकण मारून थोडा पाच मिनिटासाठी वाफ यायला देऊया. चला मग आता आपण आपली रेसिपी अंड्याची करी शिजलेली आहे. आपण आता वरती कोथिंबीर टाकूया. चला आपण आता प्लेटमध्ये काढून घेऊया. दाखवते तुम्हाला. हे बघा, हे बघा अशा पद्धतीमध्ये आपली ही अंडा करी तयार झालेली आहे मस्तपैकी. एक बघा, माझा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, माझ्या व्हिडिओला शेअर करा आणि कमेंट्स मला जरूर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.